पण आता चहाची पार्टी नाही, जरा पार्टी वेगळी असणार आहे. हा दिलदार असावा माणूस, पण असा मुंह से निकाल के चम्मच उसमें डाल दिया. तळण आणि लोणचं. माहित नाही आम्हाला कशासाठी आलं. येत असतो आम्ही असं वरच्यावर. नाही करू शकलो, पण फोटो बघा भाई, वेड बोलतो मी. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर कमेंट करून सांगा. आता वाजले आहेत साडेचार आणि आता आम्ही निघतोय शाळेतून. आज दहीहंडी सेलिब्रेशन होतं, झालं मस्तपैकी. उद्या पंधरा ऑगस्ट सेलिब्रेशन आहे. उद्या म्हणजे जेव्हा हा ब्लॉग बघत असेल तेव्हा. तर थोडंसं आकाश सरांचं काम होतं, आकाश सरांचं काम झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय सगळे. आणि आकाश सर आज बहुतेक पार्टी द्यायला लागलेत, पण आता चहाची पार्टी नाही, जरा पार्टी वेगळी असणार आहे. आता आम्ही आलेलो आहे चायना पॉइंटमध्ये. आकाश सर पार्टी द्यायला लागलेत कारण त्यांना आम्ही हेल्प केली त्यांच्या कामासाठी. त्यामुळे बघा, दिलदार असावा माणूस, पण असा नाहीतर एक वैशाख आहे, रडक रडक वैशाख. चल, तर आता आम्ही चौघं आहे म्हणून शुभम यायला लागले आता. तर आता अक्कू, मी, वैशू, मोहित आणि शुभम. जागा खूप भारी आहे.
सालों बाद.
कसला आलाय बघा, चायनीज खायला घरात ना आलंय झोपेतनं उठून. चाय चायनीज चायनीज खाण्यासाठी घरातनं झोपेतनं उठून आले.
खाना घर से उठा के लेके आए.
हो हो, एक नंबर विषय. पनीर क्या आहे ये?
पनीर चिली.
पनीर चिली. आणि हा आमचा
चिला.
चिला.
ये है चिला. ये असली कंटेंट इधर मिस हो रहा है भाई.
जून.
ये परेशानी का है तो देखो झूठा लगा दिया.
अरे छी.
अरे झूठा लगा दिया मुंह मामा मामा,
अरे मैं वेजिटेरियन हूँ, टेंशन मत लो.
लेकिन मुंह तो है ना आपको.
हाँ, फागुटेरियन हूँ.
मुंह से निकाल के चम्मच उसमें डाल दिया. नहीं नहीं, खाओ खाओ यार, खाओ खाओ. नहीं वो झूठा है, <laughs> झूठा है, झूठा है वो, खाओ.
बड़ी मेहनत से निकाला.
वाह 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 वाह.
आफ्टर आफ्टर स्ट्रगल ना काफी अच्छा टेस्टी लगता है सब फूड, पता है क्या है सुपुदा?
तर आलेला आहे आता लाल भात, सूप. बाय एक नंबर टाइमपास.
क्या विषय है भैया? ये एक एक और भिजवाइएगा.
लाल भात विषय. तर आता आपण घेतले भात, आमटी, तळण आणि लोणचं.
व्हेज अंडा.
हां, सोयाबीन. अब आमटी है नहीं, आमटी आमटी.
दमान.
कैसा लग रहा है मोहित?
दम आलू अच्छे हैं सर.
<laughs> दम आलू सही है. सही है भाई.
और खिचड़ी में नमक कम है बस.
खिचडी में नमक कम आहे का? Okay done. So आलेलो आहे घरी. वाजलेले आहेत साडेसहा. अंकिता अजून वारजीच्या ट्रॅफिकमध्येच आहे, तर ती येईल मग घरी जाऊ, जरा फ्रेश होऊ. घर आवरतो जरा, ती यायच्या आधी आज मी आवरतो जरा, आणि मग ते आले की फ्रेश होईल ती पण, आणि मग जायचं आहे राधाच्या बर्थडेच्या सेलिब्रेशनसाठी. सो आलेलो आहे घरी. थोडंसं घर तर इस्त नबास्त कोस्त तर साफ सुद्धा म्हणजे खराब होतं. जरा सगळं तरी घर आवरूया. ह्या माकडीने ह्या ह्या माकडीने ना सगळा कचरा आणलेला हा ना उभ्या, सगळा कचरा इकडं तिकडं सगळा केलेला. सो आता सगळ्यात आधी घर नीट करूया. मॅडम येईल तोपर्यंत, आणि मस्तपैकी दिवाबत्ती करू. हो का, हे दुसरा माकड इथं खोबरं आणलंय, इथं खोबरं खात बसलेली ही उशीवर. तू का जहागीरदार आहेस काय का? हा शेपटी का हलवतीस, मुस्काडू का तुला? आणि हे बघा निर्लज्ज किंबा, तुला लाज कशी नाही रे? लाज लाज नावाचा प्रकारच नाही ना किंबा. ए माकड तोंड्या, ही भाई ही तुम्ही दोघं ना मुस्काडणार एक दिवस तुमच्या दोघांना पण. बायकोचा फोन आलेला आहे, भूमकर ब्रिज पर्यंत येते ते खाली खाली आले तर ते खूप ट्रॅफिकमुळं खूप खूप डिस्टन्स तिने कव्हर केला चालत. जातो तिला घेतो, घरी आणतो आणि मग आपण बाकीचे प्लॅन करूया. सो आता आम्ही आलो डी I Y मध्ये.
कशासाठी?
माहित नाही आम्हाला कशासाठी आलो, येत असतो आम्ही असं वरच्यावर. <laughs> पण भारी आहेत, क्वालिटी भारी आहेत.
बॅग्स नाही आहेत.
हे पण भारी आहे, पण हे काय
लॉन्ड्री बॅग.
लॉन्ड्री लॉन्ड्री बॅग. तर आता आम्ही बॅगच्या सेक्शनमध्ये घुसलोय. असंच असंच घुसत असतो आम्ही, काम ना धंदा आम्ही फिरत असतो इकडे बोंबले तिकडे तिकडे. चांगलं आहे. ए भाई, हॅराला इथनं एक काहीतरी गिफ्ट केलेलं ना आपण,
हम्म.
तेव्हा हॅऱ्या म्हणलेला की तुला काहीतरी देतो.
त्याने दिलेली तुला, प्लीज.
अय त्यांनी दिली, माझी मी घेतलेली ती, तू दिली ती कर मला. हे तर भारी आहे, पण हे व्हरायटी भारी आहे. घे ना आवडली असेल तर. व्हाईटच चांगलं दिसतं, घे की.
सो आता काहीतरी घेतलेला आहे, आम्हाला नाही माहित, आम्ही घेत असतो काही. को म्हणली इकडच्या साईडनं दाखव, कारण इथं फुल आहे. बघितलं, बाय. मी जातो.
नाहीये काय?
To you, happy birthday to you.
Happy birthday dear.
असलं काहीतरी भंगार फोटो काढणार ना.
नाही, बघू दे, आवाज नको जाऊ.
तर विषय असा आहे की झालेला आहे सगळा प्रोग्राम, दिवस एकदम भारी गेलेला आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राम कृष्ण हरी. मी वापस यासाठी घेतला कॅमेरा, कारण आज ना आमच्या शाळेत खूप अ, एक इव्हेंट चाललेला दहीहंडीचा, आणि त्याच वेळेला त्या क्षणाला ना आकाशात सूर्याभोवती ना अ, इंद्रधनुष्य असं आलेलं बाई. तो एवढं म्हणजे ते असं खूप रेअर गोष्ट आहे आणि आम्ही ती बघत होतो. तर ह्या क्लिपनंतर शेवटची क्लिप ती असेल, तुम्ही बघा. मग खूप बिझी होतो, खूप कामात होतो, त्यामुळे मी व्हिडिओ नाही करू शकलो. पण फोटो बघा बाई, वेड बोलतो मी. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर कमेंट करून सांगा. त्याला काहीतरी बोलतात ते मला माहीत नाही की काय बोलतात त्याला, पण तुम्हाला जर माहीत असेल की त्याला काय बोलतात तर कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण बघितलं असेल तरी पण मला कमेंट करून सांगा की तुम्ही पाहिलं म्हणून. पण एक नंबर होता बाई ते क्षण, की सूर्य बरोबर असा आणि त्याच्या भोवती असं इंद्रधनुष्य, एक नंबर. एवढंच होतं.